किती ट्रॅप रचली भाजपाच्या नेत्यानं, केंद्रीय नेत्यांनी, केंद्रीय मंत्र्यांनी द्या, त्यांनी किती ट्रॅप रचले ना त्या केंद्रीय नेत्यांनी, तरी पठ्ठ्या तुला म्हणा 10% मी स्वीकारतच नाही. हा, किंवा त्याच्या कार्यकर्त्याला बी थांबवील. मग रोग जर त्याला कळत नसेल तर मराठी पटांगणाला घेणार त्या केंद्रीय मंत्र्याला बी आणि त्या सगळ्या परिवाराला. कारण मराठ्यांचं वाटोळं करायला निघालात काय तुम्ही कार्यकर्त्याच्या हातानं? ते जर नाही थांबले त्याचं ट्रॅप, तर ते कोणी केंद्रीय मंत्री त्याचं नावासहित सांगन त्यांनी कुठं कुठं पेरलंय, काय काय पेरलंय, कोणाला काय व्हिडिओ टाकायला काय करायला लावले. त्याला जर माझा रोग कळत असला तर तो थांबल. मराठी यांना पटांगणाला घेणार म्हणजे घेणार, 100% घेणार. आता त्याने जर त्याचे कार्यकर्ते थांबविले नाही ना, ट्रॅप जाळं रचायला लागला ना, मी 10% स्वीकारावं म्हणून कार्यकर्ते हाताने, तर त्याला रिंगणात घेणार मराठी. एकदा मी संधी देत असतो नाव न घेऊन, त्याने त्याचे कार्यकर्ते थांबवावे. त्याला कळालंय मी कोण म्हणतोय, त्याला माहिती आहे त्याने कोणता कार्यकर्ता पुढे घालून व्हिडिओ टाकायला लावलाय. हे ट्रॅप आहे. पण मी 10% आरक्षण स्वीकारत सगळ्या सोयऱ्यांची ओबीसीतून आरक्षण घेणार, तू छाताडावर बसून घेणार. तू किती तू हे कार्यकर्ते पेरेव, तू केंद्रीय मंत्री जरी असला ना, तू किती तू हे कार्यकर्ते पेरव, 10% मी स्वीकारितच नाही. कारण ही सुई तू ह्यापर्यंतच येणार आहे, ध्यानात राहू दे तू. आणखीन तरी मराठी अंगावर घेऊ नको तू. थोड्या दिवसासाठी केंद्राचा मंत्री आहेस, त्याचा वाईट उपयोग करू नको मराठ्या जातीसाठी. मराठा मराठा म्हणून स्वतःला म्हणून घेतो आणि एक एक कार्यकर्ता मराठ्यांच्याच विरोधात पेरतो. जरा थांब थांब, मराठे घुसले तर बेजारी होईल, थांब जरा. एवढी मंत्रिपदाचं केंद्राचं एकदा दिलंय म्हणून एवढी गरमी नका येऊ देऊ. मराठ्यांचेच लोक गुतवायचे षडयंत्र कार्यकर्त्याच्या हाताने बंद कर.
शांततापूर्ण आंदोलन असेल तर रास्ता रोको जमणार नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य गुणरत्न सदावर्ते यांनी केलेलं आहे. मंडळी, Manoj Jarange Patil यांनी उद्यापासून रास्ता रोको आंदोलनाची हाक मराठा समाजाला दिलेली आहे, परंतु आता त्याला न्यायालयीन अडचणी ह्या निर्माण झालेल्या आहेत. वकील गुणरत्न सदावर्ते यांनी आत्ताच थोड्या वेळापूर्वी ही माहिती दिलेली आहे. तर गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत की शांततापूर्ण वातावरणात रास्ता रोको जमणार नाही, जरांग्या रास्ता रोको जमणार नाही असं गुणरत्न सदावर्ते म्हणालेले आहेत. मंडळी, एबीपी माझाने त्यांची ही मुलाखत घेतली आणि त्यांनी या एबीपी माझा वृत्तसंस्थेचा उल्लेख देखील याच्यामध्ये केलेला आहे. आम्ही न्यायालयाला दाखवून दिलेला आहे की जरांगे कशा पद्धतीने रास्ता रोको करण्याचं आवाहन करतोय, कशा पद्धतीनं जाळपोळ झाल्यात, तोडफोड करण्यात आली आहे आणि यामुळे किती लोकांचं नुकसान होऊ शकतं असं देखील गुणरत्न सदावर्ते यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. मंडळी, गुणरत्न सदावर्ते यांनी Manoj Jarange Patil आणि मराठा आरक्षणाच्या विरोधात आता पुन्हा एकदा दंड थोपटलेले आहेत. तो वेळोवेळी ते न्यायालयात जाऊन या सगळ्या गोष्टींच्या विरोधात आपलं रणशिंग फुंकतात. पण त्याचबरोबरीने Manoj Jarange Patil यांनी देखील सरकारशी दोन हात करायची तयारी दाखवलेली आहे आणि आता उद्यापासून रास्ता रोको असं सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठा समाजातील काही आंदोलक, काही Manoj Jarange Patil यांचे सहकारी यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी बघूयात काय म्हटलेलं आहे उद्याच्या रास्ता रोकोच्या संदर्भाने.
त्या लायकीचं तरी पाहिजे, मग त्याला मेसेज देता येईल, दादा आम्ही असं असं केलं आहे, आम्ही तसं केलं आहे. परीक्षा 10ला येतात, आम्ही 10:30ला रस्ता रोको ठेवला आहे. म्हणजे पोरांना अगोदरच केंद्रावर जावं लागत असतं अर्धा घंटा आधी, कारण त्याला तिथं त्याचा नंबर बघावा लागतो, हॉल तिकीट बघायला लागतं. ते आता शिकलेलंच नाही, ते मला शिकलेलं नाही म्हणते, बधीर झालेलं डोक्याचं सगळ्या दुनियाचं. तर मला सांगा 10:30 पेपर म्हणल्यावर 11ला जाऊन सामाला चालेल का विद्यार्थ्याला? तो 10 9:45लाच हजर असतो, तेव्हा कशातच काही नसतं रस्त्याने. 10:30च्या पुढं लोक जमा सुरू होत असतात आंदोलनाला, आणि त्यांचा पेपर सुटल्यावर त्यांना काही टेन्शन आहे का? 10-15 मिनटं लेट बी झालं तरी पेपर सुटायच्या आधीच रास्ता रोको सुटायला लागला. आणि जर कोणाला अडचणच आली तर आम्ही सांगितलं ज्या ज्या विद्यार्थ्याला अडचण येईल आणि तो मागून जर पुढं आला, मग ते जर म्हणला माझी गाडी मागं गुंतली ट्रॉफिकमध्ये, तर त्याला स्वतःच्या मोटरसायकलवर मराठ्यांनी बसवा आणि थेट केंद्रावर नेऊन सोडा, परीक्षा केंद्रावर. इतक्या व्यवस्था करायच्या सांगितलं. तरी पण काय असतं, सरकार एखादा डाव रचू शकतं, विद्यार्थ्यांच्या परीक्षा बुडविणार. मी आधीच सावध करतोय मराठ्यांना पण आणि पत्रकार बांधवांना सुद्धा आधीच, ते परीक्षा बुडवणार, तेच दाखवणार, ते परीक्षा बुडल्या म्हणून तेच याचिका दाखल करणार. हे प्रयोग सरकार करणार, सरकार. कारण मी 10% स्वीकारत नाही आरक्षण दिलेलं. आणि मग कसं रोखायचं? मग एखादा लढत असणारा माणूस जर ऐकत नसला तर त्याला बदनाम करावं लागतं. जुनी म्हणच आहे, त्याला बदनाम करावं लागतं. आणि मी माझ्या समाजाशी प्रामाणिक आहे, मी माझ्या समाजावर माया करतो, माझ्या समाजावर प्रेम करतो, माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे. मग जर निष्ठा नसती समाजावर तर हे होऊ शकत नाही. जशी प्रत्येकाची प्रत्येकाच्या कुटुंबावर माया असते, निष्ठा असते, त्याला प्रेम असते, तरच ते कुटुंब टिकत नाही, टिकत नाही. मग माया जर नसती तर मी 6 महिने लढत नसतो. देवा इतकीच निष्ठा माझी माझ्या समाजावर, मी त्यांनाच आई बाप मानलं. आणि माझ्या समाजावर निष्ठा नसती तर माझं कुटुंब सोडून मी इकडे बसलोच नसतो, रचित कुटुंबाकडे जाऊन आलो असतो. मला कोण होतं बघायला? खरं बोलतोय मी. माझी समाजापेक्षा मला कुटुंबसुद्धा मोठं नाही, इतकी निष्ठा माझी समाजावर. पण आता मी ऐकत नाही, मी मॅनेज होत नाही, मी समाजासाठी काम करतो, समाजाला न मिळणारं आरक्षण दिलंय दिलंय म्हणतोय मी, म्हणून मग आता हे रोखत नाही तर सरकारने मला बदनाम करायचं ठरवलं. बदनाम करणारं सुद्धा, अरे बाबा रात्री कळालं मला, ब्या बाया बाया बा काय सापडून आणले बाबा तुम्ही बदनाम करणारे सरकारनी. मला माहीत नव्हतं, तोवर काही नाही बोललो मी जास्त. अरे बदनाम करणाऱ्याबद्दलची हिस्ट्री माहीत झाल्यात मला, माझ्या तोंडाने सांगायसारखे सुद्धा नाही. चल पुढं.
पाटील, उपमुख्यमंत्री अजितदादा हे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आहेत.
हा बोल ना, हा बोल ना सर.
ते असं म्हणाले की मार्चच्या पहिल्या आठवड्यात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
ते म्हणले असते त्यांचे तर कवा तशी स्टेटमेंट असते त्यांची धोरणाच्या बाहेरची.
का का?
इथून तिथून बघा तुम्ही पहिल्यापासून ते कवाच एखाद्या गोरगरिबाच्या अडचणीत आलेल्या लेकरांच्या समाजाच्या बाजूने बोललेले, कवा किचकटच बोललेले, म्हणजे कुंकडे बी गोंधळ होईन असलंच बोललेले. ते कवा त्यांचे स्टेटमेंट शोधून बघा तुम्ही. ते कवा समाधानकारक एखाद्या समाजाच्या लेकराच्या बाजूने बोललेले नाही. ते आता पहिल्या आठवड्यात निवडणुका लागण्याऐवजी मराठा समाजाचा ज्वलंत प्रश्न आहे आरक्षणाचा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून मग आम्ही लावतो आचारसंहिता, असं कवाच म्हणणार नाही किंवा पुढं थोडं ढकलितो आम्ही म्हणणार नाही. ते कवा बी असं उपस्तुकुटानेच करून ठेवणार. चलो धन्यवाद.
लसूण.